दापोलीतील पवनाळ गावचे सुपुत्र व भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्रीयुत रुपेश रमाकांत बेलोसे यांच्या संकल्पनेतून दापोली विधानसभा क्षेत्रामध्ये पूजा साहित्य वाटप व आरती संग्रहाचे प्रकाशन नुकतेच दापोली येथे पार पडले. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती रुपेश बेलोसे यांनी दिली. कोकणातील महत्त्वाचा सण म्हणजे गणेशोत्सव आणि याचेच औचित्य साधून आपण हा कार्यक्रम करत असल्याची माहिती रुपेश बेलोसे यांनी दिली. मुंबई आणि दापोली विधानसभा क्षेत्रामध्ये ते नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम करत असतात. अशातच आरती पुस्तिकेचे प्रकाशन व गणेश भक्तांसाठी पूजा साहित्य वाटप करण्याच्या हेतूने त्यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. या कार्यक्रमाला माजी आमदार सूर्यकांत दळवी, जिल्हाध्यक्ष केदार साठे, सरचिटणीस भाऊ दाते, तालुका प्रमुख संजय सावंत, मंडणगडचे तालुका प्रमुख अप्पा मोरे, शहर अध्यक्ष संदीप केळकर, युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य अक्षय फाटक, मुंबईचे पदाधिकारी हर्षल मोरे, संतोष मोरे तसेच भारतीय जनता पार्टीचे अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या निमित्ताने आरती प्रकाशन हा आगळा वेगळा कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रुपेश बेलोसे यांनी राबवल्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचे कौतुक केले.
हा उत्सव करत असताना घांगडी नृत्य हा मोठा एक कार्यक्रम या कोकणामध्ये नेहमीच गावागावामध्ये, तालुक्यामध्ये पाहायला मिळतो. पण आजपर्यंत आर्थिक संग्रहाची पुस्तकांचं वाटप किंवा प्रकाशन हे कधी कार्यक्रम झालेले पाहायला मिळत नव्हते. पण आता नजीकच्या काळात विविध राज्यकर्त्यांकडून, विविध पक्षांकडून आर्थिक संग्रह पुस्तकांचं प्रकाशन केलं जातं. हा देखील एक उपक्रम या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं होतो आणि हा स्तुत्य उपक्रम आहे. कुणीही करावा आणि कोण करेल त्याचं मी कौतुकच करेल. आणि त्याप्रमाणे आज भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य रुपेश बेलोसे यांनी आणि त्यांचे सर्व मुंबईकर सहकारी यांच्या वतीनं आरती संग्रहाचं पुस्तकाचं या मतदारसंघात पुस्तकाचं वाटप करण्याचा त्यांनी हा एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्या उपक्रमाचा आज शुभारंभ जिल्हाध्यक्ष केदारजी साठे, तालुका अध्यक्ष आमचे संजय सावंत आणि जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय आमचे भाऊ इदाते आणि मंडणगडचे तालुका अध्यक्ष सन्माननीय आप्पा मोरे हे मान्यवर आणि अक्षय जी फाटक हे मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा प्रकारचे अनेक उपक्रम सातत्यानं रुपेशजी, तुम्ही, हर्षल, तुमचे सहकारी सर्व, संतोष, तुम्ही सर्व सहकारी, तुम्हाला माझं आव्हान आहे की मुंबईमध्ये कोकणातली लोक मोठ्या प्रमाणात राहतात. मुंबईकरांना आपण सर्वांना संघटित करून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोकणाचा, आपल्या गावाचा विकास करण्याकरता जरूर तुम्ही पक्षाला कधीही हाक मारा, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी उभे राहू, एवढं तुम्हाला निश्चित या ठिकाणी खात्रीला सांगतो.
उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य सन्माननीय रुपेशजी आणि सर्व मुंबईकर टीमने आरती संग्रह आणि गणेशोत्सवासाठी आवश्यक असलेलं किट असा एक वाटपाचा कार्यक्रम त्या संपूर्ण मतदारसंघामध्ये घेतला आहे आणि याचा आज प्रकाशन आणि वितरणाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला होता. त्यानिमित्ताने त्या सर्व मुंबईकर मंडळींना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. त्यांनी खूप चांगला एक स्तुत्य उपक्रम राबवण्याचा एक संकल्प केला.